प्रीमियर लीगचा लास्टचा सामना चालू झालेला आहे आणि आता तुम्ही बघताय लास्ट फायनल
गौरव काय करतोय? स्वप्नीलचा पुढचा चेंडू सामना करतोय गौरव. आणि हा मात्र खराब चेंडू. पहिला चेंडू सुंदर होता, हा खराब चेंडू. वाईट चेंडूच्या स्वरूपात एक धाव मिळते.
Bhairi eleven versus Bappa Morya.
पुन्हा एकदा संघाचं धावसंख्या खातं उघडते बाप्पा मोरयाचं. एकूण दोन धावा वाईड आणि दोन धावा एक
कोण आलाय लाईव्ह?
लाईव्ह टाकायचं आता, लाईव्ह काही येत नाही कोण आला तिथं समोर.
अशा दोन दोन धावा मिळतात. पुढचा चेंडू या षटकातील स्वप्न सामना करतोय गौरव. बघा गौरव काय करतोय. आणि बॅट मध्ये काय चेंडू येत नाही आणि पुन्हा एकदा वाईड. एक लेग साईडला वाईड, एक ऑफ साईडला वाईड टाकलाय तो स्वप्नील तराळने.
हा मग तेच ना.
वाईड वाईड दिला, एकच दिला. एकूण धावा झाल्यात त्या तीन. पुढचा चेंडू गौरवसाठी. बघूया गौरव काय करतोय. आणि आता मात्र बॅटमध्ये बसला चेंडू आणि षटकार अडकवण्याचा प्रयत्न होता त्या ठिकाणी, परंतु हा षटकार आहे, खणखणीत षटकार गौरवच्या बॅटमधून निघालेला. कृपया मंडळाच्या स्वयंसेवकांनी बाउंड्री लाईन पाशी थोडं लक्ष ठेवायचं आहे. अंतिम सामना चालू आहे. आपला एक
मला दे.
रुणगावच्या सर्व खेळाडूंना एकत्र आणण्यासाठीचा हा एक प्रयत्न होता आणि यामध्ये त्यामध्ये काही मोठ्या प्रमाणात आपण यशस्वी झालो. या चेंडूवर दोन धावा मिळाल्यात.
कोणाला करायचं सांग.
धावसंख्या झाली ती किती रे?
अकरा आले.
अकरा. सुंदर सुरुवात केली होती स्वप्नीलने, परंतु गौरव सुद्धा तितकाच जबरदस्त फलंदाज. पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने आणि हा मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू आणि वाईड. अतिरिक्त धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती बारा. तीन खराब चेंडू या ठिकाणी टाकले होते स्वप्नीलने आणि अंतिम सामना खेळत जातोय तो भैरी इलेव्हन विरुद्ध बाप्पा मोरया संघांमध्ये. दोन्ही संघ पहिले सामने मला वाटतं संघाने हर हरवून सुद्धा हे दोन्ही संघ अंतिम सामने खेळताना दिसतात. खूप मेहनत या सामन्यांसाठी घेतली होती ती या आपल्या मुलांनी. सर्व संघांना समान प्रतिसाद निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले होते आणि या चेंडूवरती पंच घोषित एक धाव दोन धाव पंचाने डिक्लेअर करायचे आहेत.
एकच आहे.
एकच धाव ना पंच. ओके ठीक आहे. राजेश सुर्वेंच्या आता लक्षात आलंय हे राहिलंय आपलं. आणि वाईट चेंडू, अतिशय सुंदर गोलंदाजी. सलग या षटकात चार वाईट चेंडू टाकले स्वप्नीलने आणि त्याचा फायदा मिळतोय. बॉल किती झाले वाईट मध्ये अंपायर दिसतात का?
बॉल एक दोन तीन चार बॉल झाले. चारच बॉल झाले का?
हम्म.
धावसंख्या झाली ती
चौदा.
चौदा.
हा, त्याला आता घे, दिवसभर घरी फिरून आलाय.
चार बॉल चार चेंडू झाले. वाईट चेंडू खूप टाकल्यामुळे पंचां थोडस सामना षटक षटकाला विलंब होतोय. पुढचा चेंडू संपला, सामना करतोय गौरव. बघूया गौरव काय करतोय. आणि हा चेंडू काय समजत नाही, हेलिकॉप्टर शॉट मारायचा प्रयत्न होता. बॅटकट आहे, बॅटकटच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या एक नाही वाढते, धावसंख्या झाली ती पंधरा.
पंधरा.
पुढचा अंतिम सामना सुद्धा निर्धारित तीन षटकांचाच राहील, कंपल्सरी चेस असेल, त्यामुळे स्वप्नील तरळचं षटक काही संपत नाही.
पाठवलं नाही, पाठवलं.
पुढचा चेंडू गौरवसाठी आणि आता मात्र सुंदर फटका आणि या सुंदर फटक्यावरती किती धावा मिळतात बघूया. दोन धावा. धावा झाल्या त्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर
सतरा.
सतरा सतरा धावांची लयलूट केली आणि त्यामध्ये महत्वाचा वाटा होता तो वाईट धावांचा. चार वाईट चेंडू टाकले ते स्वप्नील तरळने. बघूया निर्धारित तीन षटकात किती धावा होत्या. सतरा धावा तर झाल्या आहेत त्या बाप्पा मोरया संघाच्या, परंतु सतरा धावा सुद्धा काही कमी आहेत. सत्तेचाळीस धावांचं आव्हान अवघ्या दहा चेंडूत पार केलं होतं ते
आताच्या बोलला तरी दोन.
भैरी इलेव्हन संघाने उपांत्य फेरीमध्ये.
बॉलर कोण आहे?
त्यामुळे हा सामना जर जिंकायचा असेल तर जवळजवळ पन्नास धावांची आवश्यकता आहे.
विलास डोंगरकर.
अतिशय घणाघाती फलंदाजी भैरी इलेव्हनकडे आहे.
विलास.
तन्मय गव्हाणकर, स्वप्नील तरळ हे अतिशय सुंदर अशी फलंदाजी करतात. जर बॅटच्या टप्प्यात बॉल आला तर षटकारच. विलास डोंगरकर पुढचा चेंडू सामना करतो आता वैभव. बघूया, हा चेंडू तर खराब आहे, यांनी सुद्धा वाईट सुरुवात केली. विलास डोंगरकर यांच्याकडून वाईटचा चेंडूने सुरुवात होते. धावसंख्या झाली ते अठरा.
पंधराशे आहेत ना?
तरी रोडचं सुंदर असं मैदान या आता प्रकाश होतात.
काय?
सामने सामना अंतिम सामना खेळला जातोय आणि बघूया एक धाव तर तिथून मिळते, एकच धाव मिळते वैभवला. धावसंख्या एक वाढते, धावसंख्या झाली ते एकोणीस.
अठरा.
वाईटचे एक आहे मग
कधी यावरला वाईट पडला,
हम्म.
मग तू काय करतो?
पैसे पाठवले मला.
काय? धावसंख्या झाली एकोणीस. पुढचा चेंडू सामना करतोय पुन्हा एकदा गौरव. राकेश पंचांच्या डाव्या बाजूने सामना करणारे गौरव. बघूया गौरव काय करतोय. आणि बॅटच्या पट्ट्यात काय येत नाही चेंडू. षटकार मानले जातात, चेंडू पट्टा बॅटच्या पट्ट्यात येत नाही. धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या ती एकोणीस. विलास डोंगरकर यांचा पुढचा चेंडू सामना करणार पुन्हा एकदा गौरव पराडकर. धावसंख्या झाली ती एकोणीस. पुढचा चेंडू गौरव पुढे खेळतो बघूया, परंतु यश काय मिळत नाही. पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या झाली वीस. अतिरिक्त धावांची खैरात करतात ते भैरीचे गोलंदाज. मला वाटतं आपल्या फलंदाजांना पुरेसं टार्गेट देत आहेत.
असं का वाईट गेला?
हो. पुढचा चेंडू गौरवसाठी. हा मात्र सुंदर फटका आणि जबरदस्त असा फटका गौरवच्या बॅटमधून आणि हा षटकार. धावसंख्या झाली ती झपाट्याने वाढते. धावसंख्या होती सव्वीस.
तो म्हणजे बायका मला काय ह्यालाच सांगू नका. ते सांगतो तुला. पंधरा विचार करायला लागेल ना.
गौरव आपल्या संघासाठी गणागती फलंदाजी करताना बघूया. काही चेंडू झाले त्या षटकातील. पुढचा चेंडू विलास डोंगरकरचा आणि पुन्हा एकदा जबरदस्त फटका आणि पुन्हा एकदा षटकार. धावसंख्या झाली ते बत्तीस. खरोखरच मनावर घेतले गौरवने. धावा वाढवायचं.
दोन ओव्हर आहेत ना? हा बॉल बॉक्स
अचलेश्वर ऋण क्रिकेट संघ ऋण आयोजित भव्य अशा या गाव मर्यादित म्हणजेच ऋणगाव मर्यादित
एकच होता रे.
ऋण प्रीमियर लीगचं आर पी एलचं तिसरं वर्ष. स्कोर झालाय तो बत्तीस thirty two loss of zero wicket. Successfully तिसरं वर्ष आणि या तिन्ही वर्षात नावीन्य स्पर्धांमध्ये देण्याचा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. नवीन नवीन संकल्पना राबवल्या आहेत. नवीन गोष्टी सोबत घेत जाऊन या स्पर्धा कशी सुंदर होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि हा मात्र पुन्हा एकदा उंचावर मारला फटका, बघ झेल होतं काय आणि झेल सुटलेला आहे तिथे आणि दोन धावा पळून काढल्या. झेल सोडायची स्पर्धा लागली मला वाटतं. थोडासा अंधार झाल्यामुळे या ठिकाणी चेंडू कळत नाही. धावा दोन्ही वाढते. धावसंख्या झाली ती चौतीस. षटक काय संपत नाही. दुसरं षटक झालं, अजून एक षटकाचा खेळ शिल्लक आहे. पुढचा चेंडू गौरवसाठी विलास डोंगरकरचा आणि हा पुन्हा एकदा खणखणीत असा आणि पुन्हा एकदा झेल सुटलाय.
काय?
मॅच कशी जिंकणार आपण? सलग जर तीन चार झेल सुटत असतील आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षण सुद्धा खराब होते. किती धावा त्या चेंडूवर? पंचांनी कृपया जाहीर करायचं आहे. तीन चौकार, चार धावा मिळतात आणि हा चौकार मिळतोय.
अडतीस.
धावसंख्या झाल्या त्या
काय आहे?
एकोणचाळीस झाले.
अडतीस झाले ना?
अडतीस झाले.
हा बत्तीस.
अडतीस. बघा, सहा नंतर दोन नंतर
बॉल पाहिजे, बॉल.
बॉल नाही आता संपलं. एकोणचाळीस करायचे.
दोन ओव्हर खेळला ना,
दोन ओव्हरचे
एकोणचाळीस नाही.
हा सामना फक्त दोन षटकांचा होता, त्यामुळे निर्धारित दोन षटकात अडतीस धावा करून एकोणचाळीस धावांचं आव्हान दिलंय
हा काय सहा आणि दोन आठ, नऊ, दहा, दोन बारा आणि सहा अठरा आणि सात चोवीस, सव्वीस,
बाप्पा मोरया संघाने. वासुदेव पराडकर यांची बाप्पा मोरया आणि विलास डोंगरकर यांची भैरी इलेव्हन. बघूया कोण होतोय चॅम्पियन या तिसऱ्या पर्वाचा, बाप्पा इलेव्हन की भैरी, बाप्पा मोरया की भैरी इलेव्हन?
सव्वीस. बाकीच्यांचं कोणाचं लिहिलं नाही. अर्ध खाल्लं वाटतं त्याच्यावर पण लिहितो.
हॅलो,
कशावर? लिहितोय तो वन मध्ये पण चालू होतं.
अडतीस धावा झाल्या तर एकोणचाळीस करायचे, बारा चेंडू एकोणचाळीस धावा. जशी फलंदाजी मागच्या सामन्यात झाली होती तशीच फलंदाजी या सामन्यात सुद्धा या ठिकाणी.
स्वप्नील आणि कोण आहे तो तन्मय.
नमस्कार, बसा बसा.
तन्मयच आहे ना?
सुशील कोणा कोणाचे आहे?
त्यांना बसायला दे.
हा, देतो देतो.
ठीक आहे.
पहिला चेंडू आणि हा मात्र जबरदस्त फटका बघूया आणि झेल पकडलेला आहे
गेला स्वप्नील होता आउट झाला.
स्वप्नील आणि
स्वप्नील आणि तन्मय होता.
वैभव सरवंदे आणि
स्वप्नील
बॉल बॉलर कोण बॉलर?
टीम वर्क काय असतं हे दाखवले त्यांनी वैभव आणि अक्षयने, आणि हेच टीम वर्क मागाशी थोडं कमी पडलं होतं, त्यामुळे जबरदस्त धक्का बसते पहिल्या चेंडूवरती.
स्वप्नील आउट झाला. गौरव काय पुढच्या वर्षी आम्ही मॅच जिंकतो काय? माझी माझी पुढच्या टीम टीम टाकू. सांगून आलो बाप्पा जिंकणार म्हणून. नाही, मग पुढच्या वर्षी मी टीम घेऊ काय तुमचं?
स्वप्नील तरळ जो गणागती फलंदाज होता, मागाशी एखादी सामना जिंकून दिला, तो स्वप्नील तरळ पहिल्याच चेंडूवर बाद होतोय.
विलास आला ना.
बघूया पुढचा चेंडू काय होतोय. धावसंख्या एक धाव मिळते, एक धाव आहे ना पंच अंपायर डिक्लेअर मध्ये एक धाव आहे.
पाहायला लागून गेला ना बॉल.
कोण आहे तो अंपायर? कोण आहे?
सचिन बघ.
सचिन आणि
ऐसा याला ठेवायचा ना प्रज्योतला. प्रज्योत लगेच डिसिजन देतो.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना
प्रज्योत तिकडे,
हे एक हे एक हे बेकार आहे.
विनंती आहे, कृपया आपण पॅव्हलियन पाशी यायचं आहे. काही क्षणातच या ठिकाणी
प्रज्योत तिकडे येतो ना बघायला डिसिजन म्हणून साठी मी तिथे.
विचार करून देतो. हा एक कसा पण देतो. आणि शांतारामला कधी नाही ठेवायचा.
बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा चेंडू गौरव, हा गौरवचा पुढचा चेंडू आणि बघूया वासुदेव पराडकर यांच्याकडे बॉल गेलाय.
गौरव.
एक धाव तरी पळून काढले, दोन धाव पळून काढले आहेत.
संजय वीर.
चेंडू शोधतायत. दिवस रात्र म्हणजे प्रकाशात खेळण्याचा अनुभव काहीसा कमी असल्यामुळे
दोन धावा ना?
या चेंडूवर दोन धावा, धावसंख्या झाले
तीन तीन
तीन धावा, फक्त तीन धावा.
रिप्ले नोचा.
रिप्ले
काय बोलतो?
लवकर सांगितलं घरी, म्हणजे मग ते घ्यायला भेटतं लवकर, टाइम पण लवकर.
रिप्लाय घेतो वाटतं.
नको रिप्लाय.
ए खेळाडू कोण पण येणार नाही सांग पहिला. तो बा आला सुचीत.
खेळाडूंनी कुणी येऊ नये, खेळाडूंनी खेळाडूंनी कुणी येऊ नये, खेळाडूंनी कुणी येऊ नये. अरे अंपायर बघतायत ना, पण अंपायर आहेत ना सक्षम त्यासाठी. अंपायर बघतायत ना, अंपायर चेक करतात ना, त्याचा डिसिजन देणार. आम्ही कसं बसलो कॉमेंटेटर.
कुठला बॉल आहे?
ते तन्मय खेळला ना?
नाही नाही, विलास.
हाईटचा आहे की कसला आहे?
विलास हाईट.
हाईटचा आहे की लाईनचा आहे?
Height height height.
हाच का?
हा हाच.
क्रिकेटच्या पायानं बाहेर आहे ना?
हम्म.
पाय पायचा सवाल नाही.
नाही नाही, आता आहे ना तो डावा पाय.
तुला काय वाटतं सांग?
थांब बघू दे, एकदा बघू दे.
नाही बघ येतो तू.
त्याचा पाय आहे ना क्रीजमध्ये.
हा हाय हाय क्रीजमध्ये नो आहे.
क्रीजमध्ये आहे.
हाईट तर बघा.
पाय क्रीजमध्ये तो काय?
पाय नका बघू.
व्हाईट लाईन त्याचे पाय आहे, बरोबर आहे. नो आहे.
नाही नो नाही. तो बघ, तू स्टंपला जाईल बॉल.
नाही, तो आत आहे. छातीच्या खाली आहे ना.
स्टंपला जाणार तो बॉल.
नाही, स्टंपला कसा आहे?
बघ, स्टंपला जाणार.
हा ना, परत बघ, परत बघ, परत बघ.
परत बघ.
परत बघ.
ते किती त्याच्या
परत बघ.
थांब, थांब, बोटावर बॉल आहे, बोटावरती.
चेस्टच्या खाली बघ तू, असं लेवल घे ना त्याची.
हा बॉलची बॉलची हाईट बघ ना.
बॉलची लेवल घे ना.
थांब थांब, येऊ दे, बॉल येऊ दे. हा सोड, बॉल सोड. थांब थांब.
आला का स्टॉप होईल?
लेवल बघ.
हा स्टंप घेणार रे बॉल.
स्टंप घेणार, स्टंप घेणार तो, स्टंप घेणार.
नो पण देऊ शकतो.
नो पण देऊ शकतो, कंबरच्या वरती पण आहे. नो दे, नो दे.
कंबरच्या वरती आहे.
नो दे, नो दे, नो आहे, नो दे, नो दे, नो दे, नो दे.
हो बघा तो कमरेच्या वरतीच खेळतोय. या या लेनला तुझा बॉल आला.
नाही, लेवल नाही बॉल लीप झाला कसा आहे? अरे समजा बॅटचा फ्लो त्याचा वरून आहे, पण जर खालून मार बॉल लागलाय खाली तर काय होणार? नो नाही.
नाही, मला ते बघ, तो नाही.
बॉल जातो स्टंपवर रे.
स्टंपवर येतो बॉल, बॉल स्टंपला येतोय.
तो थोडा पुढे आहे त्यामुळे तुम्हाला वाटतो तो नो बॉल.
स्टंप पुढे पण नाही, तो क्रीजला.
क्रिकेटच्या पुढे वाटतं.
सामना सुरू करा, पंचांनी निर्णय द्यायचा आणि सामना सुरू करायचा पटकन.
बॉलचा फ्लो बघ ना. असू दे, पण बॉलचा फ्लो बघ, स्टंपला येतोय.
ए भाई, तो व्हिडिओ करून आणि मारेल.
तुझीच लावतो, थांब आता.
सगळे
किती झाला? किती
सचिनचा मोबाईल भेटला का रे?
तीन रन.
किती बॉल झाले?
दोन बॉल झाले. नाही, दोन नाही, तीन बॉल झाले. तीन बॉल दोन धावा.
पुढचा चेंडू आज चांगला, हा नो चेंडू नाही आहे, पंचांच्या डाव्या बाजूने राकेश गौरव आणि सुंदर चेंडू. या ठिकाणून प्रकाश होत असल्यामुळे आम्हाला कॉमेंट्री करताना काही दिसत नाही. पंचांच्या आपल्या सूचना इकडे कळवायच्या आहेत. राकेशचा पुढचा चेंडू सामना करतो विलास डोंगरकर. बॅट काय बॅटच्या टप्प्यात चेंडू येत नाही, पट्ट्यात येत नाही, धावसंख्या वाढत नाही, धावसंख्या आहे तिथेच. धावसंख्या ती
पाच बॉल तीन धावा. पाच बॉल तीन झाले.
या षटकातील पाच चेंडू झालेले आहेत आणि फक्त तीन धावा आलेल्या आहेत. राकेशचा पुढचा चेंडू सामना करतोय आणि पुन्हा एकदा फटका चुकतोय. षटक संपलाय. पहिल्या षटकानंतर अवघ्या धावा झाल्या तर तीन आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. त्यामुळे
सहा बॉल छत्तीस.
सहा चेंडूत सहा षटकारांची गरज भैरी इलेव्हनला. सहा चेंडूत सहा षटकारांची गरज आणि ही गरज नक्कीच भैरी इलेव्हन संघाकडे आहे. तन्मय गवाणकर आहे ना रे अजून तिकडं?
हा, तन्मय.
तन्मय गवाणकर मारू शकतो, बघूया आता काय करतोय. आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय
राकेश डोंगरकर.
राकेश डोंगरकर. तसं तसंच बॉलिंग करतो, तसंच आहे दोघांचं नाही, दोघांचं तसंच आहे त्यांचं.
हा
तुमचं तशी बघा आता मॅन ऑफ the series वगैरे काय ते बघा.
त्याला सांगतो मला रिपोर्ट दे म्हणून.
राकेश डोंगरकर पंचांच्या डाव्या बाजूने सामना करतोय तन्मेश. बघूया तन्मेश काय करतोय. एक तर फटका मारला आणि चौकार मिळालेला आहे चेंडूवरती. चौकाराने काय भागणार नाही. सहा चेंडू सहा षटकारांची गरज.
हा या.
एक
पाच चेंडू आणि बत्तीस धावांची गरज. आणि
भाई राख्यात गेलाय बघ, राख्या बघ.
राकेश व्हायचा वाचवायचा.
राजा नाही नाही वासू आहे.
पंचाने दोन धावा आहेत.
आम्हीच त्यांना आम्हीच त्यांना टप दिली, बाकी सगळे मॅच एकतर्फी खेळायची.
पुढचा चेंडू राकेश डोंगरकर यांचा सामना करतोय आणि एक धाव मिळते. धावसंख्या झाली ती दहा.
पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने सामना करतोय पुन्हा एकदा. फुलटॉस चेंडू घेतला आणि हा मात्र खणखणीत षटकार.
दोन बॉल तेवीस.
कसा लावायचा ती आगे आगे पुन्हा
दिलान बॉल दिलान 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 दिलान.
बॉल दे, बॉल दे, बॉल दे, बॉल दे.
झालं का रे चालू?
ए, ए.
हा
डॉट बॉल हा.
एक
पुढचा चेंडू आणि या वासुदेव पराडकर खुश आहेत.
हा सुरू आहे.
दोन हजार रुपये द्यायचे आहे तेवढे लक्षात ठेवा. पुढचा चेंडू आणि हा सुंदर चेंडू आणि क्लीन बोल्ड झालेला फलंदाज.
कोकणचा कोकण्या साई आहे.
अशा तऱ्हेने हा सामना आणि स्पर्धा जिंकली ती बाप्पा मोरया संघाने. एक तर्फी सामना,
बावीस बावीस रन जिंकले. भाई मला रिपोर्ट
बावीस
जय संघ बाप्पा मोरया.
देशील का?
बावीस धावांनी दणदणीत पराभव केला तो भैरी इलेव्हन संघाचा आणि हा अंतिम सामना जिंकून या स्पर्धेवर आपलं नाव कोरलंय.
रिपोर्ट भेटेल. बॅट्समन बॉलर बॅट्समन बॉलर टोटल सांगा मला.
या दोन हजार पंचवीस पर्वामध्ये विजेते आहेत ते बाप्पा मोरया.
बॅटिंग करायला पाहिजे, बॉलिंग नाही करायला पाहिजे. बॉलर बॅट्समन नाही नाही मला पूर्ण ह्याचा पाहिजे.
जल्लोष.
बाप्पा मोरया संघ आणि त्या संघाचं आणि संघाचे कर्णधार, संघ मालक.
आणि त्या स्वप्नील तरळचे किती आहे? थर्टी सेवन आहे टोटल. कसं काय पहिल्याच मॅचला त्याने फिफ्टी मारला म्हणजे
फिफ्टी नंतर पंचवीस
नंतर पंचवीस आणि मगाशी मारला ते सेहेचाळीस.
आहे बघ त्याच्यामध्ये, ते आहे बघ.
कुणी त्याला दे ना तो बॅट्समन पण बोलतो चांगला खेळा ना अक्षय तरळ.
बघ.
हा
Batsman man of the series दे गौरवला. अक्षय तरळला बॅट बॅट्समन दे. गौरवने बॉलिंग पण चांगली टाकली ना, त्याला मॅन ऑफ the series द्या.
ह्या मॅचचा काढतात ना पुढे
नाही.
कसं एकाच मॅचचं कसा तो अक्षय तरळ पण खेळला, बॅटिंग केली त्याने चांगली, त्याला
पुढे.
हा
हा, अक्षय तरल नाही, स्वप्नील तरल.
बॅट्समन म्हणून दे त्याला.
किती विकेट आहेत?
स्वप्नील तरळ, हा स्वप्नील तरळ पण तो ऑलराऊंडर आहे ना.
स्वप्नील तरळच्या
हा.
ऋण आत्मेश्वर क्रिकेट मंडळ ऋण आयोजित भव्य असं या ऋण प्रीमियर लीगचं वादच होते.
त्याला गौरव ए बॅट्समन गौरवला दिला आणि बॉलर पाठवला.
ठाणेश्वर
त्याची एकशे तीन रन आहे गौरवची.